नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चालू घडामोडी ही सिरीज स्टार्ट केलेली आहे. यामध्ये आपण एप्रिल महिन्यातील फर्स्ट वीकमधील भाग क्रमांक सेकंड बघणार आहोत आणि यामध्ये आपण बघणार आहोत की ज्या पण टॉप घडामोडी असते या टॉप घडामोडीवर आधारित आपण प्रश्न इथे डिस्कस करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न आहे बघितलं तर एक स्पर्धा आहे. ही स्पर्धा आहे बुद्धिबळ. पण हे बुद्धिबळ स्पर्धा का बरं थोडीशी महत्त्वाची आहे त्याकडे थोडंसं लक्ष द्या. बघा, अलीकडेच कोणत्या संस्थेने अंत बघा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ नामांकन प्राप्त बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेली आहे, म्हणजे खालीलपैकी कोणत्या संस्थेने. आता सर्व संस्था बघितल्या तर हे आपल्या भारतातील काय आहे, I I T आहे. म्हणजे हा प्रश्न आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा. त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक एक I I T Madras. आता या I I T Madras आणि या बुद्धिबळ स्पर्धेबद्दल थोडीशी माहिती बघू. आता लक्षात घ्या, ही स्पर्धा आयोजित करणारी भारतातील एकमेव I I T आहे. म्हणजे याच्या पहिले कोणत्याही I I टीमध्ये अशा प्रकारची स्पर्धा आयोजित केण्यात आलेली नव्हती. आता हे कुठे झालं तर चेन्नईमध्ये. आणि हे लक्षात देसान तीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान. आणि यामध्ये बघा, हे सहावे रॅपिड फिडे रेपिड बुद्धिबळ स्पर्धा आहे. हे सहावी हे लक्षात ठेवसान. आता लक्षात घेऊ की यामध्ये आणखी किती खेळाडू इथं सहभागी झाले होते. यामध्ये बघा, I I T मद्रासचे पस्तीसहून अधिक खेळाडू, तसेच बघितलं तर ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिका, सिंगापूर सारख्या देशातील आंतरराष्ट्रीय खेळाडूसह सहभागी झाले होते. यामध्ये बघितलं तर सहा ग्रँड मास्टर, सोळा आंतरराष्ट्रीय मास्टर, तीन महिला ग्रँड मास्टर आणि एका महिला आंतरराष्ट्रीय मास्टरचा समावेश होता. ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची माहिती आहे. पुढचा प्रश्न बघितला तर हा सराव आहे, लष्कराचा सराव. त्यामध्ये बघा, भारतीय वायुसेनेने नुकत्याच कोणत्या ठिकाणी गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सराव केला? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक पोखरण. आता पोखरण कोणत्या राज्यामध्ये आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. आता याच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. हा बघितलं तर लक्षात घेऊ की हवाई दल, हवाई दलाचा हा सर्वात मोठा सराव आहे. लक्षात राहू देऊ, हवाई दलाचा सर्वात मोठा सराव आहे. आणि हा सराव बघितलं तर एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून पोखरण येथील फील्ड फायरिंग रेंजमध्ये सुरुवात होणार आहे किंवा होल झालेली आहे. आणि हे लक्षात ठेवसान की दर पाच वर्षांनी होणारा हा सराव आहे. असा पण प्रश्न विचारतात कधी, दरवर्षी होतात का, दरवर्षी होतात की दोन वर्षी होतात का, किती वर्षांनी होतात. त्यामुळे लक्षात ठेवसान दर पाच वर्षांनी आणि सर्वात मोठा हवाई लष्करी सराव गगनशक्ती.
पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच बातमीत असलेले कुंबुंब व्हॅली, कुंबुंग व्हॅली हे कोणत्या राज्यात आहे? असे पण प्रश्न विचारतात की ज्यामध्ये बघितलं तर काही चर्चेत असेल किंवा त्यावरून काही चर्चा आपल्या पेपरमध्ये नेहमी येत असेल, असे प्रश्न आयोग आपल्याला नेहमी विचारतात. तर याचं उत्तर बघितलं तर हे आहे तामिळनाडूमध्ये. कुठे आहे? तामिळनाडू. समजून घेऊ. हे बघा, दक्षिण भारतातील द्राक्ष शहर म्हणून याची ओळख आहे. कोणच्या? दक्षिण भारतातील द्राक्ष, बरोबर आहे, द्राक्ष शहर. जे पण भारतामधील द्राक्ष उत्पादन होते त्याच्या बघितलं तर एकूण पंच्याऐंशी टक्के फक्त एकाच जागी होते, म्हणजे या ठिकाणी द्राक्षाच्या शहराच्या ठिकाणी. आता यामध्ये हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून का बरं महत्त्वाचा आहे, तर हा बघा दोन हजार तेवीसमध्ये याला बघितलं तर जी I tag प्राप्त आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढचा बघा, अलीकडे चर्चेत असलेले कच्चितियू बेट कोणत्या दोन देशाच्या मध्ये स्थित आहे? कोणत्या दोन बेट देशाच्या मध्ये स्थित आहे? कच्चियू बेट आहे. हे बघितलं तर काय आहे, भारत आणि श्रीलंका या दोन देशाच्या मध्ये आहे. याच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. हे बघितलं तर जे तामिळनाडूचे भा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहे त्यांनी हे आर टी आयनुसार ही माहिती मिळवलेली आहे. आता हे जे बेट आहे हे बघा पालकन सामुद्रधुनीतील बेट आहे आणि इथं बघा या छोट्याशा बेटावर कायमस्वरूपी वसाहत आणि गोड्या पाण्याचा स्रोत नाही, हे एक गोष्ट लक्षात ठेवसान. त्याचबरोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये बघितलं तर भारत आणि श्रीलंका या दोन देशांनी एका करारानुसार याची सीमा निश्चित करण्यात आलेली आहे. तर हे पण लक्षात ठेवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा बघा, चर्चेत असलेला बारसाना बायोगॅस प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? बारसाना बायोगॅस प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर उत्तर प्रदेश. याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. हे लक्षात ठेवसान की हा बघा उत्तर प्रदेशातील मथुरा मथुरा येथील बारसाना बायोगॅस प्रकल्पाचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. आता याच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. हे बघा अदा अदानी टोटल गॅस लिमिटेडची उपकंपनी आहे Adani total energy biogas limited यांनी हा सुरू केलेला आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे तर हा बघा भारतातील सर्वात मोठा कृषी कचऱ्यावर आधारित बायो सी एन जी प्रकल्प बनणार आहे. हा एक थोडंसं लक्ष ठेवसान, यावर प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर हे त्याची क्षमता आहे, हे क्षमतेवर सुद्धा लक्ष राहू द्या. पुढचा बघा, नुकते चर्चेत असलेले उत्कल दिवस दोन हजार चोवीस कोणत्या राज्याशी संबंधित आहे? इथं बघा उत्कल दिवस दोन हजार चोवीस कोणत्या राज्याशी संबंधित आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर ओडिसा. ओडिसा हे बघा एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी याच्या स्थापनेची आठवण करून देते म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
पुढचा बघा, अलीकडेच जिओ ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये किती साईट जोडल्या गेल्या आहे? बघा, अलीकडेच ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये किती साईट जोडल्या गेलेल्या आहे? त्याचं उत्तर येते बघितलं तर अठरा. तर याबद्दल थोडीशी माहिती बघू. तर हे लक्ष देसान, यामध्ये बघा हे आतापर्यंत लक्ष देसान या जिओ पार्कमध्ये एकूण अठरा साईट नवीन जोडल्या गेल्या, ज्यामध्ये बघा अठ्ठेचाळीस देशामध्ये साईटची एकूण संख्या किती झालेली आहे तर दोनशे तेरा, अठ्ठेचाळीस देशामध्ये. आता यामध्ये बेल्जियम, नेदरलँड, ब्राझील, चीन, त्यानंतर क्रोशिया, डेन्मार्क, फिल Finland, France, Greece, Hungary, Portugal हे सर्व नवीन साईट याच्यामध्ये आहे. आता हे याचं महत्त्व काय ते बघा, जागतिक जिओ पार्क हे सुरक्षा, शिक्षण आणि शाश्वत विकासाच्या एकंदर संकल्पसने संकल्प संकल्पनेसह व्यवस्थापित केलेले एकक भौगोलिक क्षेत्र आहे. हा पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून. पुढचाच आहे बघा, नुकते जी I tag मिळाले पातांबरी पेरा आणि पचरा हे कोणत्या राज्यातील आहे? लक्षात ठेवून घ्या, पातांबरी पेरा आणि पचरा हे कोणत्या राज्यातील आहे? तर याचं उत्तर आहे त्रिपुरा. त्रिपुरा. यामध्ये बघा, ज्यामुळे बघा आता हे यामुळे बघितलं तर हे चौथा जी I tag मिळालेला आहे. आता याच्याबद्दल बघा, हे पातांबरी पेरा हा काय एक प्रसाद आहे आणि हे त्रिपुरेश्वर मंदिराचा एक गोड पदार्थ आहे जो दूध आणि का म्हणते साखरेपासून बनवला जातो. त्यानंतर बघा, सिंगाई पाचरा वस्त्र हे पारंपरिक हाताने विणलेले कापड त्रिपुराच्या सांस्कृतिक वारसाचे प्रतीक आहे. हे पण लक्षात ठेवसान. आणि याला काय झालेलं बघितलं तर जी I tag मिळालेला आहे, त्याच्यामुळे हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा बघा, कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन केले? परमवीर चक्र उद्घाटनाचे सॉरी उद्यानाचे उद्घाटन कोणी केले? कोणी म्हणजे कोणत्या ठिकाणी? तर हे आहे तामिळनाडू. लक्षात ठेवसान, तामिळनाडू. अलीकडेच बघितलं तर छप्पन छप्पनवी राष्ट्रीय स्पर्धा कोणी जिंकली? तर हे आपले महाराष्ट्र आहे. आता हे बघितलं मुलांना आपण एकूण वीस प्रश्न झालेले आहे. पहिले आपण दहा प्रश्न कंप्लीट केलेले आहे. आता हे वीस पासून आहे. आता या वीसच्या पुढे आणखी आपण एक प्रश्न घेणार आहोत. Okay, thank you very much, take care.